आपल्या राज्यामध्ये नशेखोरी आणि drugs प्रकरणाच्या अनेक घटना वेळोवेळी समोर येत आहेत. यात लाखोंचे व्यवहार होतात. तरुणाईला या व्यसनाच्या जाळ्यात ओढलं जातं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं. अकोल्यामध्ये असंच एक drug's रॅकेट समोर आलंय, ज्यामध्ये समोर येणारी माहिती धक्कादायक आहे. पोलीस मित्रच निघाला drug's peddler. अकोल्यातल्या प्रकरणात दोघे अटकेत, एक फरार. अटकेतला एक आरोपी BAMS चा विद्यार्थी, तिसरा आरोपी गब्बरचा कसून शोध. akola drugs विक्री प्रकरणातील फरार आरोपी गब्बर जमादारच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी आता कंबर कसली आहे. स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं तर खदान पोलिसांचं एक पथक त्याचा कसून शोध घेत आहेत. पंचगव्हाणमधील त्याच्या घराची झडती घेण्यात आली आहे. गब्बरचे पोलिसांसोबतचे व्हिडिओ समोर आल्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी संबंधित व्हिडिओत दिसणाऱ्या अधिकाऱ्यांना स्पष्टीकरण मागितलंय.
पोलीस स्टेशन खदान येथे जो गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्यामध्ये gabbar jamadar नावाचा जो आरोपी यामध्ये तिसरा आरोपी आहे, याला शोधण्यासाठी आम्ही पथकं तयार केलेली आहेत. ती पथकं रवाना झालेली आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. आरोपीची पार्श्वभूमी आम्ही शोधतो आहे, त्याचा तपास आमचा त्याप्रमाणे सुरू आहे.
md drugs विक्री प्रकरणात अकोल्यातल्या खदान पोलिसांनी बुधवारी दोघांना अटक केली आहे. mohammad yasin, mohammad asif आणि mustaq khan adil khan असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. त्यांच्याकडनं 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम वजनाचं 2,30,000 रुपयांचं md drugs जप्त करण्यात आलंय.
प्रतिबंधित असलेलं MD drugs आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटीचा असून त्याचं एकूण वजन 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती 2,30,000. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
पोलीस मित्र म्हणून वावरणाऱ्या गब्बर जमादारचे अनेक कारनामे ABP माझाच्या हाती आले आहेत. त्यावर एक नजर टाकूया. मिरवणुकीत पोलीस अधिकाऱ्याला नोटांची ओवाळणी घालतानाचा व्हिडिओ, पोलिसांच्या पथसंचलनात गब्बरची उपस्थिती, वाढदिवसाचा केक कापताना गब्बरच्या कार्यकर्त्यांच्या हाती तलवार, पंचगव्हाण परिसरात अनेक अवैध उद्योगधंदे, पंचगव्हाणमधील गब्बरच्या मालकीच्या ऑरो वॉटर प्लांटवर पोलिसांची नियमित उठबस असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.
पोलिसांनी गब्बरला अटक करून त्याचा नेमकं या प्रकरणात नेमकं काय कनेक्शन आहे, अकोल्यातले जे drug's पेडलर आहेत त्याच्याशी गब्बरचा घनिष्ठ संबंध आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जी आहे ती पोलिसांना शोधावी लागतील. मात्र या निमित्तानं akola पोलीस निश्चितच चर्चेत आलेले आहे आणि गब्बरसोबतची मैत्री त्यांना निश्चितच महागात पडू शकते असं सध्याचं चित्र आहे.
अटकेतील mohammad yasin हा आरोपी BAMSच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आहे. आरोपी gabbar jamadar हा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता तसंच पोलीस मित्र असल्याची माहिती समोर येते. वंचितने मात्र गब्बरशी पक्षाचा कोणताही संबंध नाही हे स्पष्ट केलंय. त्याचवेळी आमदार abdul sattar यांच्यासोबत गब्बरचे काही फोटो समोर आले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर गब्बरच्या राजकीय कनेक्शनच्या बातम्या लक्षात घेता त्याला लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी करण्यात येते. Umesh alone, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.